मंडळी, आज आम्ही तुम्हाला अशा एका जोडप्याबद्दल सांगणार आहोत ज्यांनी प्रेमाची खरी परिभाषा जगाला दाखवून दिलेली आहे. सोशल मीडियावर आजकाल काय व्हायरल होईल काही सांगता येत नाही. सध्या असंच एक कपल चर्चेत आहे, ऋषभ राजपूत आणि शोनाली चौकसे. जवळपास अकरा वर्षांच्या डेटिंग नंतर दोघांनी लग्न केलं आणि त्यांचे फोटो व्हिडिओ सगळीकडे शेअर झाले. पण या फोटोंवर लोक शुभेच्छा देण्याऐवजी भलत्याच कमेंट्स करू लागले. कारण काय, तर नवरी शोनाली खूप गोरी आणि सुंदर आहे आणि नवरा ऋषभ रंगाने सावळा आहे. अरे ही इतकी गोरी, याने काय जादू केली असेल, पैसे असतील किंवा सरकारी नोकरी म्हणून लग्न केलं असेल, अशा एकाहून एक वाईट कमेंट्स त्याच्यावर पाऊस पडलेला आहे. आजही आपल्या समाजात लोक रंगांवरून टीका करतात, रंगभेद करतात, हे पाहून खूप वाईट वाटतं. पण आपल्या बायकोला आणि नात्याला ट्रोल करणाऱ्या या सगळ्या लोकांना ऋषभने असं काही उत्तर दिलं की सगळ्यांची बोलतीच बंद झाली. ऋषभने एक मोठी पोस्ट लिहिली आणि सगळ्यांना सडेतोड उत्तर दिलं. तो म्हणाला, मी तुम्हाला निराश करू इच्छितो, पण माझी सरकारी नोकरी नाही, मी फॅमिली बिझनेस करतो. पुढे तो म्हणाला, आज माझी कमाई चांगली आहे, पण जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हापासून ती माझ्यावर प्रेम करते. कॉलेजच्या दिवसापासून ती माझ्या सोबत आहे. त्यामुळे लोक काय बोलतात याचा मला कणभरही फरक पडत नाही. मी जन्मापासून रंगभेदाला तोंड देतोय. माझा रंग सावळा आहे हे मला माहित आहे, पण माझ्या कुटुंबाबद्दल चुकीचं कोणी बोलू नका. तुमच्यासाठी मी एक साधा सावळा माणूस असेल, पण माझ्या बायकोसाठी मी जगातला सर्वोत्तम नवरा बनण्याचा प्रयत्न करतोय आणि हेच माझ्यासाठी महत्वाचं आहे. ऋषभ आणि शोनाली यांच्या नात्याने हे सिद्ध केलं की प्रेमाला रंग, रूप किंवा पैसा या कशाचीच गरज नसते. प्रेम म्हणजे फक्त एकमेकांवर जीवापाड विश्वास आणि साथ. अशा ट्रोलर्सला त्यांच्याच भाषेत उत्तर देणाऱ्या या जोडप्याबद्दल तुमचं मत काय? कमेंट्समध्ये नक्की सांगा.